गर्लफ्रेंड पटवण्याचे दिवस गेले भाऊ, आता लग्न कर.
तुझं न माझं लगीन ग.
काय देवाची लीला आहे बघा ना. झुरळ भेतय उंदराला, उंदीर भेतय मांजराला आणि मांजर भेतय कुत्र्याला आणि कुत्र भेतय माणसाला आणि माणूस भेतोय बायकोला आणि बायको भेती झुरळाला.
पुरी पटल्या नाही तर लग्न झालेल्या बायकांवर लाईन मारते. तर ही पोर आहेत माय, कुठं हार मानते तर भुंगे कुठले. टॅग मारा तुमच्या अशा मित्राला ज्याला पोरी दिसल्या ना दरवेळेस नवीन प्रेम होते.
तुझी आठवण आली की असं वाटतं की एका दगडावरती I miss you लिहावं आणि तोच दगड तुझ्या डोक्यात घालावा, म्हणजे तुला पण माझी आठवण येईल. येते की नाही आठवण? येते ना? मेसेज कोण तुझा काका करणार आहे? प्रेमाने बोललेलं नाही समजत त्याला, हेच समजतं. बघा ना.
सगळ्यात जास्त सुखी पोरं तेच आहेत ज्यांना मामाची पोरगी पटलेली असते.
तुमची मुलगी लय सुंदर, मामी मुलगी लय.
मला माहितीये माझ्या नवऱ्याच्या एका चापटीत मला स्वर्ग दिसेल, तरी पण मी माझ्या नवऱ्यासोबत भांडतच राहणार, कारण बायको म्हणून माझी दहशत कायम राहिली पाहिजे. हॅशटॅग भांडकुदळ बायको.
आजकालच्या पोरींची चॉईस शाळेमध्ये चिकना, कॉलेजमध्ये देखना आणि लग्नात टकला.
ती म्हणली होती धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना. आमचा गण्या एवढा हळूहळू गेला की तिला दोन लेकरं झाली.
आता 7 फेब्रुवारी पासून प्रेमवीरांचा प्रेम महोत्सव चालू होईल. Chocolate day, rose day, propose day आणि लग्न झालेल्यांचा टिफिन दे, चहा दे, जेवू दे, सुखानं जगू दे.
कारण नसताना नवऱ्यासोबत भांडू नको ताई, नाहीतर तो तुझ्या लेकरांना घेऊन येईल दुसरी आई.
का तुला मी काय हाय माझ्या मनात लवकराव वाटतंय.
बायको माहेरी गेल्यावर नवरा दोन दोन मिनिटाला फोन लावतोय. मला त्यांना एकच सांगायचंय, मग जवळ असल्यावर बायको काय चावती काय?
मैं तुझसे मिलने आ जाऊ क्या, न बोल मैं हलके बजाऊ क्या.
बायकोचा एवढा लाड करा की सासरा सुद्धा म्हटला पाहिजे, ओ जावई बाप्पू, दुसरी पण घेऊन जा की.
बुटक्या मुलीला लवकरच राग येतो, कारण त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जायला जास्त वेळ लागत नाही.
माणसांना काय पाहिजे असतं? गुटगुटीत बाळ, सडपातळ बायको. पण त्यांना रिअल मध्ये मिळते गुटगुटीत बायको आणि किडकिडी पोरं. माहितीये मला बिचारे तुम्ही. <laughs> पण आम्हाला पण काय मोठा मिस्टर वर्ल्ड नाही भेटत कोणी. आता सिक्स पॅक्स वाला नवरा नाही मिळत, वन पॅक वाला नवरा मिळतो.
आणि जर कधी कोणाला सिक्स पॅक्स निघाले चुकून बुकून तर टकला निघतो. काही ना काहीतरी कुठे ना कुठेतरी प्रॉब्लेम असतोच. त्यामुळे चुपचाप ऍडजस्ट करा खरंच.
मग दादा, काय म्हणते आमची वहिनी?
देवा, मला काहीच नको रे, फक्त माझ्या ह्या मित्राला जरा लवकर बायको भेटू दे.
गळ्यामनी माळे लोंबती.